भारताच्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक ही केवळ घटनात्मक प्रक्रिया नसून सध्याच्या राजकीय परिस्थितीत ती एक मोठा शक्ती प्रदर्शनाचा खेळ मानला जातोय. 9 सप्टेंबरला होणाऱ्या या निवडणुकीत दोन दिग्गज आमनेसामने आले आहेत. तमिळनाडूतील भाजपचे ज्येष्ठ नेते आणि विद्यमान महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan विरुद्ध आंध्र प्रदेशातून येणारे सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमात. देशाच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत संसदेतील 781 खासदार मतदान करणार आहेत. या निवडणुकीत विजयासाठी अर्ध्यापेक्षा जास्त मते मिळवणं आवश्यक आहे. NDA कडे लोकसभा आणि राज्यसभेतील मिळून सुमारे 414 खासदार असल्यानं राधाकृष्णन यांचा विजय जवळजवळ निश्चित मानला जातोय. मात्र विरोधी इंडिया गठबंधन देखील पूर्ण ताकदीनं मैदानात उतरले आहे. काँग्रेस, तृणमूल, आप, द्रमुक, राजद, डावे पक्ष यांच्यासह अनेकांनी न्यायमूर्ती रेड्डी यांना पाठिंबा दिलाय. या निवडणुकीत BJD, BRA सह काही अपक्ष खासदारांचे निर्णय अजून गुप्त आहेत, ज्यामुळे उत्सुकता आणखी वाढली आहे. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही उमेदवार दक्षिण भारतातून आले आहेत. यामुळे दक्षिणेकडील राज्याचं वाढतं महत्त्व अधोरेखित होत आहे. भाजपकडून राधाकृष्णन यांची निवड ही हिंदी पट्ट्याच्या पलीकडे पक्षाचा प्रभाव वाढवण्याच्या दीर्घकालीन रणनीतीचा भाग मानली जाते. तर दुसरीकडे न्यायमूर्ती रेड्डी यांची प्रतिमा न्यायाधीशाची आहे. या प्रतिमेचा त्यांना फायदा होणार की नाही हे निवडणुकीत दिसेल. गुप्त मतदान असल्याने दोन्ही बाजूंना क्रॉस व्होटिंगची आशा आहे. NDAने खासदारांसाठी मतदान प्रक्रिया आणि शिस्तीबाबत कार्यशाळा घेतली आहे, तर विरोधक सतत बैठका आणि रणनीती आखून आपली एकजूट कायम ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. या निवडणुकीचा निकाल केवळ उपराष्ट्रपती ठरवणार नाही, तर दक्षिण भारताच्या वाढत्या राजकीय उपस्थितीचे प्रतीक बनेल. त्याचसोबत संविधान, लोकशाही मूल्ये आणि सत्ताधारी व विरोधक यांच्यातील वैचारिक संघर्षालाही ही निवडणूक ऐतिहासिक वळण देईल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.